समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील नढवळ येथील दिवंगत आदर्श शिक्षक प्राचार्य भिकुराव आनंदा माने यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच साजरा करण्यात आला आहे. या निमित्तानं भजन कीर्तन या धार्मिक कार्यक्रमांबरोबरच वैद्यकीय, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा मान्यवरांच्या हस्ते आदर्श समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला आहे. यावेळी दिवंगत सामाजिक कार्यकर्त्या पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या ममताताई सपकाळ, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे, धीरज वलेकर, विनय सपकाळ, नाना पुजारी, गंगाराम महाराज उपळाई, मकरंद बोडके, दादासाहेब मडके, प्रकाश घारगे आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. प्रारंभी जेजुरी येथील मार्तंड वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण मनोज महाराज मोरे यांचं कीर्तन झालं. यावेळी सपकाळ म्हणाल्या, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ यांनी समाजकार्याचा वेगळा परिपाठ घालून दिलाय. त्यांच्या विचारांचा वारसा चालवण्याचं काम आज होत आहे. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचा माने कुटुंबियांनी पुरस्कारानं गौरव करून त्यांच्या कार्याला पाठबळ दिलंय. या उपक्रमामुळे निश्चितच आगामी काळात भरीव सामाजिक विधायक कार्य उभे राहण्यास मदत होईल. श्री देशमुख म्हणाले, कोणत्याही क्षेत्रात काम करताना सामाजिक बांधिलकी जपणं महत्त्वाचं आहे. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींचा गौरव करून माने कुटुंबियांनी ही सामाजिक बांधिलकी अधिक दृढ केली आहे. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युनुस शेख, वरुडचे शाहीर श्रीरंग मोहिते, डॉक्टर अविनाश पोळ, डॉक्टर कुंडलिक मांडवे, आदर्श शिक्षक नवनाथ खरमाटे, दादासाहेब बागल, बाजीराव वावरे, किरकसालचे सरपंच अमोल काटकर यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. नाथसाहेब फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर महेश माने यांनी प्रास्ताविक केले. श्रीमती हेमलता माने, डॉक्टर सौ सोनाली माने, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या तालुका अध्यक्षा डॉक्टर सौ प्रियंका माने यांनी स्वागत केले. डॉक्टर मिलिंद माने यांनी आभार मानले. कार्यक्रमास बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, अंकुशराव दबडे, राजेंद्र देशमुख, मोहनराव बुधे, एटी काळे, आबासाहेब जाधव, भालचंद्र कदम, प्रदीप शेटे, चित्तरंजन खटावकर, श्रीकांत काळे, हनुमंत इंदलकर, रवींद्र जनार्दन देशमुख, तानाजी वायदंडे, सुरेश गोडसे, प्रकाश जाधव, दिलीप बनसोडे, सतीश शेटे, विनायक ठिगळे, उमेश पाटील, चंपा काळे आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असल्याचं अन्न खायचं नाही. महाराजांनी प्रमाण दिलं, अन्नमान धन. मग प्रारब्धात येणारी गोष्टी पचवायला शिका. कारण का किती दुनियादारी केली, किती दुनियादारी केली तर ठराविकच मित्र तुमचे असतात, बाकीचे नाही.
महाराज सगळ्याच गोष्टी प्रारब्धावर असतात. विचार केला, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ जीवनामध्ये आचरण केला तर प्रारब्ध कळतं. जगद्गुरु तुकोबारायांसारखा ग्रंथ आचरण केला तर प्रारब्ध कळतं. काही गोष्टी प्रारब्धात असतात बुवा. अरे शंभर मित्र करताय, एकही वाटायला येईल का मला सांगता येत नाही. शंभर मित्र करा, पण एक मित्र असा करा तो माझ्या सुदामासारखा असला पाहिजे, तो माझ्या सुदामासारखा असला पाहिजे. महाराज काय करावं? अरे शंभर मित्र करताल पण वेळेला एकही तुमच्या सोबत नाही, मित्र करून उपयोग नाही. पण प्रारब्धामध्ये सुदामासारखा जर मित्र असेल तर डोक्यावर घेतल्याशिवाय राहत नाही. ही समाजाची रीती, हे समाजाची रीती. तसं तुम्हा आम्हाला इथं कीर्तिवंत म्हणून जगायचंय ना. महाराजांनी प्रमाण दिलं, गेले दिगंबर ईश्वर विभूती. अरे कुणाची कीर्ती आम्हाला बघायला प्राप्त होते? ऐका ऐका, जो पुण्यवान आहे, जो संतांच्या संगतीतला आहे, ज्याच्या गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ आणि तो वैष्णव आहे. जशी माझ्या नामदेवरायाने हातामध्ये पताका घ्यावी आणि पंजाब पर्यंत जावं, त्याच ज्ञानोबरायांनी तीच पताका घ्यावी आणि पंढरपुरापर्यंत पोचावं. कशासाठी? कशासाठी? फक्त आणि फक्त या जीवनामध्ये त्यांना मोक्षाची प्राप्ती पाहिजे होती. ज्ञानोबाराय मोक्ष आहेत. मी म्हणतो अरे पंढरपूरचं दर्शन एकदा होऊ किंवा नाही होऊ.
हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई, हरी विठोबाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. टाळकरी सगळे खाली. टाळी वाजा रे, टाळी वाजा एक साथ.
हे पहा.
सामाजिक, वैद्यकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा वेगवेगळे पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे. या ठिकाणी सर्वप्रथम गौरव होत आहे वरुड तालुका खटाव येथील वयोवृद्ध शाहीर शाहीर श्रीरंग बाळू मोहिते यांचं वय नव्वद पेक्षा अधिक आहे आणि आजही ते पहाडी आवाजात शाहिरी करतात, चांगल्या पद्धतीने करतात. श्रीरंगदादांना विनंती, आपण व्यासपीठावर या. सत्कार ममताताई व विनय सपकाळ यांच्या हस्ते या पट्ट्यानं सतरा पट केलेला आहे. खटाव तालुक्यासाठी समर्पित भावनेने ते सेवा करत आहेत. येलमरवाडी जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक म्हणून काम करत आहेत. त्याचबरोबर हा आणि हा पूर्वी.
वर्षाच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. ममताताई आणि उपस्थित असलेले स्टेजवरचे सर्व प्रमुख मंडळी, सर्व महिला भगिनी, सर्व ग्रामस्थ, नातेवाईक आणि ज्यांनी आम्हाला सगळ्यांना निमंत्रित केले ते डॉक्टर माने, त्यांच्या सुविद्य पत्नी, हे कुटुंब त्यांच्या वडिलांचा वारसा पुढे घेऊन सामाजिक काम करत आहे. चांगल्याचा गौरव करणं आणि त्याचा प्रसार करणं हे आवश्यक असतं, ते त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगलं कीर्तन आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालं आहे. समाजामध्ये अशी माणसं पुढे येतात आणि चांगल्या लोकांना वेचतात, लोकांच्या समोर ठेवतात, म्हणून समाज योग्य दिशेनं जातो असं माझं मत आहे. एक चांगली या ठिकाणी कीर्तन ऐकायला मिळालं. समाजात काम करणाऱ्या चांगल्या लोकांचा आपण सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. पुण्यावरून हजारो मुलं आणि मुलींच्या माता असलेल्या, माझ्या हृदयात कायम असलेल्या कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या या ठिकाणी आल्यात. मला वाटतं की त्यांचं आपल्या सगळ्यांनी ऐकणं जास्त आवश्यक आहे. त्यांचं या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी बोलावं.
नमस्कार मंडळी, सन्माननीय व्यासपीठ म्हणजे व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे मान्यवर, संपूर्ण माने कुटुंबीय आणि आमच्या माई परिवाराचा भाग असलेले आदरणीय देशमुख साहेब, मी या सगळ्यांना सर्वप्रथम वंदन करते.
माई परिवाराचा भाग मी यासाठी म्हणाले की ते आहेतच माई परिवाराचा भाग, आणि ह्या मागचं कारण असं की माईंचे आणि त्यांचे त्यांचं जे नातं होतं ते फार विलक्षण नातं होतं. म्हणजे आईला कुठलीही अडचण यावी आणि आईने त्यांना फोन करावा हे सातत्याने घडताना मी बघितलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख मी या ठिकाणी करेल की मांजरीची जी आमची संस्था आहे सन्मती बालनिकेतन, जिथलं काम मी बघते, ते बिल्डिंग संपूर्ण उभं राहण्यामध्ये आपलं फार मोठं योगदान आहे साहेब. आज तुमच्यामुळे तिथे शेकडो मुलं राहत आहेत, शिकतायत, पुढे जात आहेत. खूप खूप धन्यवाद. मला जेव्हा महेशदादांचा फोन आला होता, डॉक्टर डॉक्टर साहेबांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की ताई असा असा कार्यक्रम आहे, माझ्या वडिलांचा पहिला स्मृतिदिन आहे आणि माई माझ्या दवाखान्याच्या उद्घाटनाला आल्या होत्या. जिथे आईचा उल्लेख येतो, जिथे आई गेली आहे किंवा जाऊन आली आहे असं मला कळतं, तिथे मी आवर्जून जाते, कारण तिथे गेल्यानंतर त्या लोकांना भेटल्यानंतर मला फार बरं वाटतं. कुठेतरी आई पुन्हा एकदा सापडते की काय असं असा शोध मी घेत असते आणि त्या त्या ठिकाणी जाऊन भेटते सगळ्यांना. स्मृतिदिन म्हटलं की सगळ्यांना असं वाटतं की एक व्यक्ती होती आणि ती गेली आहे आणि ती स्मृती जागवण्याचा आजचा दिवस आहे. आपण फक्त काउंटडाऊन करत असतो, आपण दिवस मोजत असतो की एक वर्ष झालं, दुसरं वर्ष झालं, तिसरं वर्ष झालं. माझी आई जाऊन साडेतीन वर्ष झालीत आता. पण त्यांच्या मागची जी पिढी असते, जी मागे त्यांच्यानंतर ते सोडून गेलेले असतात ना, मला वाटतं कुठलीही व्यक्ती ही जेव्हा जाते ना तेव्हा ती तिचा डी एन ए मागे ठेवून जाते आणि तो डी एन ए तुमचा तुम तुमचा स्वभाव, तुमची वृत्ती, तुमचं कार्य, तुमचे संस्कार हे जे काही आहे ना ते कॅरी करत असतं. त्यामुळे व्यक्ती सदेह जाते.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि ए एस मुल्ला, नढवळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.